नमस्कार मित्रांनो, सध्याच चित्रपटगृहामध्ये खूप गाजला होता छावा चित्रपट. विकी कौशल या नटाने खूप छान त्याच्यामध्ये भूमिका घेतली होती आणि त्या चित्रपटाबद्दल एक कॉन्ट्रोवर्सी झाली होती की महाराजांनी लेझिम का खेळलं आहे म्हणून. तर तो सीन आहे ना कट केला गेला आहे त्या. आता भरपूर सारे त्याच्या पाठीमागे काय असतील रिझन्स, मला नाही माहिती त्याच्या मागचं, पण का नाही आपले राजे काय फक्त गडकिल्ले हे करत होते का, सर करत होते आणि नुसतं लढाया करत होते का? का त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे क्षण होते की नाही होते? आणि जर होते तर तुम्हाला वाटत असेल की आपल्या राजांनी एवढी मोठी कामगिरी केली आहे, मग त्यांनी लेझिम नाही खेळली पाहिजे होती. मग आपल्या राजांचे जे फोटो आहेत, आपल्या महाराजांचा फोटो हा आपल्या इंडियन करन्सीवरती का नाही आहे? हे तुम्ही नक्की आहे ना हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि नक्की हा माझा जो आहे संदेश सगळ्यांपर्यंत पोचला पाहिजे. तुमच्या मनामध्ये राजांबद्दल एवढं जर प्रेम आहे ना, तर राजांचा फोटो आपल्या इंडियन करन्सीवरती का नाही आहे, हा प्रश्न आहे माझा. नक्की ह्याचं उत्तर लवकरच भेटेल.